जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत.
सहारा चषक 2024चा मानकरी ठरला आंबेरपाडा संघ. कर्जत तालुक्यातील लोभेवाडी येथे नुकतीच पार पडलेली सहारा चषक 2024 आदिवासी ग्रामीण टेनिस क्रिकेट सामन्याचे आयोजन सहारा क्रिकेट संघ लोभेवाडी यांनी केले होते. तसेच आदिवासी टेनिस क्रिकेट असोसिएशन कर्जत यांच्या मान्यतेने ही स्पर्धा भरवण्यात आली होती. तर या क्रिकेट स्पर्धेत आंबेरपाडा हा संघ सहारा चषक 2024चा मानकरी ठरला. कर्जत बोरवाडी गोल ग्राउंडवर सहारा चषकाची मोठी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. हा वर्ष हा सहारा चषक दुसरा वर्ष असून कशेळे विभागातील लोभेवाडी बोरवाडी गोल ग्राउंडवर सहारा क्रिकेट संघ लोभेवाडी यांनी आयोजित केली होती. या स्पर्धेत अनेक आदिवासी खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. अनेक खेळाडूंनी या स्पर्धेच्या माध्यमातून उत्तेजक बक्षीसपात्र खेळाडू झाले आहेत. विजेते संघ प्रथम क्रमांक आंबेरपाडा संघ हा ठरला. उपविजेता संघ नालदेवाडी हा ठरला, तर तृतीय क्रमांक रानसई संघ, चतुर्थ क्रमांक धोत्रेवाडी संघ ठरला. शेवटच्या सामन्यामध्ये आंबेरपाडा व नालदेवाडी या दोन संघात अंतिम सामना झाला. शेवटच्या चेंडूवर सिक्सर लावून आंबेरपाडा हा संघ विजयी झाला. उत्तेजक बक्षीस मालिकावीर सचिन लांगे, बेस्ट गोलंदाज किरण गावंडा, बेस्ट फलंदाज संदेश बांगारे यांना देण्यात आले. या स्पर्धेचे बक्षीस वितरणासाठी उपस्थित आदिवासी समाज संघटना अध्यक्ष परशुराम दरवडा, पंचायत समिती कर्जत माजी उपसभापती जयवंती हिंदोळा, सामाजिक कार्यकर्ते भास्कर दिसले, दत्तात्रय हिंदोळा, बबन शेंडे, अर्जुन केवारी, पांडुरंग लोभी, सुरेश केवारी, हेमंत खंडवी, मारुती लोभी, भरत पादीर, रघुनाथ पादीर, उत्तम पादीर, दत्ता लोभी, गणेश पादीर, अनिल पादीर, कृष्णा लोभी, परशुराम लोभी, जनार्दन लोभी, कृष्णा बांगारे, सुनील लोभी, शरद पादीर, दिलीप लोभी, संजय पादीर, जनार्दन थोराड तसेच सहारा क्रिकेट संघ लोभीवाडी सर्व आयोजक यांच्या उपस्थितीत बक्षीस वितरण करण्यात आले. अनेक खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेऊन सर्वांचं या ठिकाणी आभार मानून या ठिकाणी स्पर्धा इथेच संपवण्यात आली.